सुखासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी राज्य केलं नाही. रयतेची मनापासून काळजी घेणारा महान राजा हा आपल्याला छत्रपतींच्या रूपाने लाभला. त्या राजाचं आपण सर्वजण वारसदार आहोत, याचा आपल्याला रास्त अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज भोगवादी राजे नव्हते, ते खऱ्या अर्थाने रयतेचे राज्य होते, शेतकऱ्यांच्या कैवारी होते, कलावंतांचे आश्रयदाते होते. त्यांनी लोककल्याणकारी राज्याची संकल्पना मांडली. महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य हे माझ्या शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी, रयतेच्या कल्याणासाठी होतं. स्वराज्यातल्या रयतेचं नुकसान होईल, त्यांच्या हिताला बाधा पोचेल असा कुठलाही आततायी निर्णय शिवरायांनी कधी घेतला नाही. या इतिहासातूनच सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच घोषणा देतो, त्याला उत्तम प्रकारचा प्रतिसाद द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय! भवानी, जय शिवाजी!